लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा शेकडो वर्षांनंतर आजही देशभरात मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेनं साजरी केली जाते. हाच वारसा नंदुरबार शहरातील श्रीमंत बाबा गणपती पुढे नेतोय. सन 1894 मध्ये स्थापन झालेल्या या मंडळाची खासियत म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती सुरुवातीला बैलगाडीवर स्थापना करण्यात येत असे. आता ही परंपरा आजही रथावरील मूर्तीच्या माध्यमातून जपली जाते. श्रीमंत बाबा गणपतीला दरवर्षी असंख्य भाविक मनोभावे पूजन करून साकडं घालतात. गणेशोत्सवाच्या 10 दिवसात मंडळामार्फत विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या उपक्रमांमधून समाज प्रबोधन करणं हे मंडळाचं मुख्य उद्दिष्ट असतं. गेल्या अनेक वर्षांपासून परंपरा, सेवा आणि संस्कृती यांचा संगम असलेला हा गणेशोत्सव नंदुरबार शहराच्या सांस्कृतिक वैभवात मोलाची भर घालतोय. नंदुरबार शहरातील सुप्रसिद्ध श्रीमंत बाबा गणपती ही केवळ श्रद्धेची नाही, तर कार्यकर्त्यांच्या समर्पणाची आणि कलाकौशल्याची साक्ष आहे. दरवर्षी गणरायाची मूर्ती रथावर सजवली जाते. ती मूर्ती पूर्णतः मंडळाचे कार्यकर्ते आपल्या हस्तकौशल्यातून साकारत असतात. ही मूर्ती तयार करण्यासाठी शेतातून काळी माती आणली जाते. त्यात शाडू माती, कापूस तसेच इतर पारंपरिक साहित्यांचं मिश्रण करून ही मूर्ती घडवण्याची प्रक्रिया सुरू होते. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला पाटपूजन करून या पवित्र कार्याची सुरुवात केली जाते. मूर्ती तयार करण्यासाठी कोणताही साचा वापरला जात नाही. मंडळाचे सुमारे 200 पेक्षा अधिक सदस्य आपलं दैनंदिन काम आटोपून रात्री एकत्र येऊन अत्यंत श्रद्धेनं आणि चिकाटीनं मूर्ती घडवण्याचं कार्य करतात. विशेष म्हणजे या मूर्तीच्या निर्मितीसाठी कोणताही साचा वापरला जात नाही. प्रत्येक वर्षी कार्यकर्ते आपल्या हातांनी मूर्तीला रूप आणि आकार देतात. तब्बल 15 दिवसांच्या परिश्रमानंतर गणरायाची मूर्ती पूर्णत्वास येते. मूर्ती तयार झाल्यानंतर ती रंगवलीही जाते. पारंपरिक दागदागिन्यांनी आकर्षकरित्या सजवली जाते. गणेशोत्सव साजरा करताना आपण समाजाचं काही देणं लागतो हे लक्षात घेऊन मंडळ दरवर्षी असे उपक्रम राबवत असतं. यातून समाजात चांगला संदेश जावा आणि नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी हाच आमचा उद्देश आहे. श्रीमंत बाबा गणपती मंडळाचे अध्यक्ष पियुष सोनार असं सांगतात.
गणेशोत्सवाच्या काळात श्रीमंत बाबा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी केवळ नंदुरबार शहरातून नव्हे तर धुळे जिल्हा तसेच गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील हजारो भाविक नंदन नगरीत दाखल होतात. हे भाविक आपल्या मनोकामनांसाठी नवस बोलण्यासाठी किंवा नवस फेडण्यासाठी मोठ्या भक्तिभावानं श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होतात. श्रीमंत बाबा गणपती मंडळातर्फे दरवर्षी गणेशोत्सवाच्या 10 दिवसात गणरायाची विधिवत स्थापना केल्यानंतर विविध उपक्रमही राबवले जातात. या उपक्रमांचं उद्दिष्ट केवळ उत्सव साजरा करणं नसून समाजाला सकारात्मक संदेश देणं आणि समाज उन्नतीसाठी योगदान देणं आहे. या उपक्रमांमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा, आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहिमा तसेच पर्यावरण संरक्षण विषयक जनजागृती अशा विविध उपक्रमांचा समावेश असतो. साचा नाही हृदयातून साकारलेला गणराया अशी श्रीमंत बाबा गणपतीची ख्याती आहे.
मी हर्षल चंद्रशेखर सोनार, अध्यक्ष, श्रीमंत बाबा गणपती मंडळ, नंदुरबार. सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. श्रीमंत बाबा गणपती मंडळाची स्थापना ही लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सार्वजनिक करण्या अगोदरपासूनच सन 1894मध्ये करण्यात आली. यंदा हे मंडळाचे 139वे वर्ष आहे. श्रींची मूर्ती ही शेतातील काळ्या मातीने कुठलाही साचा किंवा ठसा न वापरता ही रथावरच तयार केली जाते. सुरुवातीला काळ्या मातीचा डोंगर रथावर तयार करण्यात येतो आणि त्या काळ्या मातीच्या डोंगराला नंतर कुठलाही साचा किंवा ठसा न वापरता आपल्या हाताच्या साहाय्याने त्या डोंगराला आकार देऊन श्रीची मूर्ती साकारण्यात येते. श्रीमंत बाबा गणपती मंडळातर्फे गणेशोत्सवात संपूर्ण 10 दिवस अनेक असे सामाजिक किंवा सांस्कृतिक असे कार्यक्रम राबवण्यात येतात, जसं की रक्तदान शिबिर असो, आरोग्य तपासणी शिबिर असो किंवा महिलांसाठी सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रम किंवा लहान बाल गोपाळांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम असे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. तदनंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी म्हणजे 10व्या दिवशी श्रीमंत बाबा गणपती यांची विसर्जन मिरवणूक निघत असते. त्यात विसर्जन मिरवणुकीचे सर्वात मोठं आकर्षण म्हणजे हरिहर भेट. श्री दादा गणपती आणि श्री बाबा गणपती या दोघा रथांची समोरासमोर जळका बाजार येथे हरिहर भेट चौकात भेट होत असते आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्राचं एक मुख्य आकर्षण असं बनलं आहे. तदनंतर विसर्जन मिरवणुकीत श्री दादा गणपती तत्पाठोपाठ बाबा गणपती, मामा गणपती, काका गणपती, तात्या गणपती या सर्व श्रींची सोनी विहीर इथं विसर्जन होऊन विसर्जन मिरवणुकी सांगता होते.
Bureau report, Maza Maharashtra news, Nandurbar.